65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग सारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यान्वित आहे. या योजनेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चंद्रपूर येथील संजय गांधी निराधार योजना समिती अध्यक्ष ब्रिजभूषण पाझारे यांच्याशी शंखनाद प्रतिनिधी जितेंद्र मशारकर यांनी संवाद साधला.
मी जितेंद्र मशारकर, शंखनादमधून संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात माहिती घेण्यासाठी आपण ब्रिजभूषण पाझारे यांच्याकडे आलेलो आहोत. ब्रिजभूषण पाझारे यांनी जेव्हापासून हा पदभार घेतलेला आहे, जवळपास 17,000 प्रकरण त्यांनी हँडल केलेले आहेत. या संदर्भात आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. याचे उद्देश काय, यात आपल्याला माहिती कशी घेता येईल किंवा लोकांना याचं या माध्यमातून बेनिफिट कसं घेता येईल, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण या संदर्भात आम्हाला सविस्तर माहिती द्यावी.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी आलात आणि मला संजय गांधी निराधारच्या समितीबद्दल माहिती विचारता. सर्वप्रथम तर लोकनेता सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला संजय गांधी निराधारचा अध्यक्ष बनवला आहे महानगराचा. आणि बनवल्यानंतर मी संजय गांधी समिती आहे आमची, समितीमध्ये आमचे काही मेंबर्स आहेत, 9 मेंबर्स आहे आणि याचा तहसीलदार सेक्रेटरी असतो, मी अध्यक्ष आहे. संजय गांधीची केस करत असताना या चंद्रपूर महानगरामध्ये पहिलं खूपच केसेस कमी होते. या केसेस म्हणजे विचार करा का आम्ही या 7 महिन्यामध्ये 2000 केसेस पार पाडल्या आणि आता पुन्हा 700-800 केसेस आमच्यापाशी आता पेंडिंग आहे पुन्हा. यासुद्धा आता निवडणुकीनंतर आता पुन्हा आम्ही याला हे करू. संजय गांधी निराधारची केस अशी असते का एखादी माझी विधवा बहीण आहे, पतीपासून दूर राहते, एखादा 65 वर्षाचा आमचा बुजुर्ग आमचा आबाजी आहे, आजी आहे, किंवा एखादा डबल सिकल सेल्स आहे, किंवा त्यांना दिव्यांग आहे, डोळ्या नाही, हात नाही, पाय नाही, बिना बिमारीनं त्रस्त आहे, अशा लोकांना 1500 रुपये महिना मिळतो. पहिला हा महिना बहुत कमी होता, पण लोकनेता सुधीरभाऊ मुनगंटीवारने विधानसभेमध्ये आवाज उचलून हा 1500पर्यंत आपला आवाज होता. आम्ही या पद्धतीनं एक पॉम्पलेट तयार केलं ही जाहीर पुस्तकमध्ये, याच्यामध्ये आम्ही जे मंजूर केलेले आहेत त्याच्यामध्ये कोणते कोणते संजय गांधीला किती कागदपत्र लागते, श्रावणबाळला किती लागतं, म्हणजे BPLचा एखादा कुटुंब मरण पावला असेल तर त्याला नाही का आपण 20,000 देतो वन टाईममध्ये, ते सुद्धा योजना या ठिकाणी आहे, आमच्याकडे आलेली आहे. आता हयातीचा सर्टिफिकेट भरणं सुरू झालेलं आहे आणि हयात यासाठी भरणं जरुरी आहे का, हयात यासाठी का म्हणजे आपल्याकडं कोणी जर लाभार्थी संजय गांधीमध्ये मंजूर आहे केसेस त्याच्या, तर आता DBT होणार आहे डायरेक्ट, म्हणून त्यासाठी या फॉर्म आता बँकेचं अकाउंटची सही सिक्का मारून ते आता संजय गांधी तहसीलमध्ये मंजूर करून टाकतो. सगळ्यात पहिलं तर संजय गांधीमध्ये असे फॉर्म जमा करावे लागतात. म्हणजे आमच्याकडे कोणी जर आलं सध्या, जर कोणी तुम्ही भेटायला आलं तर आम्हाला कमसे कम पाठपुरावा शीट आम्ही तयार केली आहे. जो येतो त्या पद्धतीने तर भरून देतो. संजय गांधीचा फॉर्म भरला, जसा भरला यांनी फॉर्म तसा असा फॉर्म येतो परत आमच्याकडे.
हा फॉर्म्स आला तर याच्यामध्ये आम्हाला मग त्यानंतर सेतूमध्ये टाकावं लागतो. हे असे ऑनलाईनमध्ये आम्ही सेतूमध्ये जोडतो. पहा, हे ऑनलाईनची पावती आहे. ऑनलाईन पावती आली सेतूमधून, मग त्याला आम्ही डायरेक्ट पटवारीचा सर्वेसाठी पाठवून देतो. पटवारी सर्वे आला, मग त्यानंतर एक यादी बनते कमिटीची. न कमिटीच्या यादीमध्ये त्याचा मंजुरीमध्ये काय आहे, तो गरीब आहे नाही गरीब आहे, पटवारीचा पूर्ण रेकॉर्ड असतो आणि त्याच्यामध्ये त्यांना मंजुरी मिळते. आणि मंजुरी मिळाल्यानंतर त्याच्या अकाउंटला डायरेक्ट आम्ही ज्या पद्धतीनं आता हे सगळे मंजूर केलेले, आत्तापर्यंत आम्ही मंजूर केलेले हे सर्टिफिकेट आहे, आम्ही केलेले म्हणजे 2000च्या आसपास मंजूर आहे. दिसतं तुम्हाला एक हा त्यांचा एक ऑर्डर आहे, हा यामध्ये डायरेक्ट लिहिलेलं आहे. त्याला हा तहसीलदारचा ऑर्डर आहे 1500 रुपये महिना. पहा, 1500 रुपये महिना त्यांना मिळतो. त्याचा कापी पण आम्ही देतो, असं त्यांना कापी देऊन त्यांना आम्ही ही योजना लोकांपर्यंत हे प्रत देऊन त्या लोकांपर्यंत योजना पोहोचवतो. मला जनतेला एकच आव्हान करायचं आहे का आपल्याकडं अनेक जय भीम युवक मंडळ आहे, आपल्याकडं दुर्गादेवी मंडळ आहे, आपल्याकडं गणेश मंडळ आहे, आपल्याकडं अनेक संस्था आहे, आपल्याकडं अनेक व्यापारी आहे, आपल्याकडं अनेक छोटे किराणा दुकान आहे, छोटे छोटे मालक आहेत, हातमालक आहे, हातगाडी मालक आहे, ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे. यामध्ये कुठलाही आरक्षण नाही, जो मागेल त्याला योजना आहे, पण फक्त तो गरीब पाहिजे. यांनी आपल्या सभोवतालच्या एरियामध्ये वार्डामध्ये जर एखादी माझी विधवा बहीण असेल, दिसत आहे बाबा विधवा आहे, विचारा तिला का तुला संजय गांधी मिळते का, नसेल मिळत तर तात्काळ आमचा नंबर द्या किंवा आम्हाला फोन करा, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतो. आता तर मी वाडावाडामध्ये बुद्धविहाराच्या माध्यमातून, मंदिराच्या माध्यमातून अनेक युवक मंडळांना भेटून हे संजय गांधी निराधार योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे आणि जनतेने बी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी सहकार्य केलं पाहिजे. यासाठी आम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचत आहोत आणि जनता आता आमच्याला यामध्ये अनेक सहकार्य करत आहे. जनता, काही नागरिक, आमच्या बैठकासुद्धा झाल्या. आता बाऊपेठमध्ये बैठका झाल्या, 4 रमाबाई नगरमध्ये बैठका झाल्या. आता याच्यानंतर गोल बाजार आहे, चुकूम आहे, सिव्हिल आहे. प्रत्येक मंडळामध्ये जाऊन, प्रत्येक वार्डात जाऊन आम्ही बूथ निहाय आम्ही गरीब लोकांना ही योजना द्यायचा प्रयत्न करतो. कारण आमचं ध्येय असं आहे, सुधीर भाऊ हमेशा सांगतात.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.